पंढरपूर शहर परिसरामध्ये काही दिवसांपासून पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. यामुळे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये गळती लागल्याचं समोर आलं. नूतनीकरणाच्या कामामध्ये ही गळती लागल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे.
मागील दोन दिवसांपासून पंढरपूर शहरात जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. सलग पडत असलेल्या पावसामुळे विठ्ठल रुक्मिणी मंदिरात ठिकठिकाणी गळती लागली आहे. दरम्यान गळती संदर्भात मंदिर प्रशासन सतर्क झालं असून तातडीच्या उपाययोजना करण्यासंदर्भात चर्चा विचारविनिमय करण्यात येत आहे. मागील चोवीस तासात सोलापूर जिल्ह्यात साडेतीन इंचापेक्षा अधिक पाऊस पडल्याची माहिती हवामान विभागाने दिली आहे. सध्या विठ्ठल मंदिरात सर्व दुरुस्तीची कामं करणं सुरू आहे. आता पुढील पाचशे वर्ष विठ्ठल मंदिराचं आयुष्य वाढेल या पद्धतीने कामं हाती घेण्यात आली आहेत. दुरुस्तीच्या काळात अनेक घटना समोर आल्या. कामावेळी मंदिरात तळघर आढळून आलं. शिवाय पुरातन काळातील मूर्तीही सापडली. सध्या मंदिरात अनेक दुरुस्तीची कामं वेगानं सुरू आहेत. याच काळात पंढरपूर शहरात पडलेल्या जोरदार पावसामुळे मंदिरात ठिकठिकाणी गळती सुरू झाली आहे.